गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि बिंदोरची महत्वपूर्ण शर्यत चालू झाली बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. आपणा सर्वांचं पारणं फेरणं शर्यत पळते. कोण होते बिंदोरचा मानकरी?
जागेवर पैसे उद्या
तिकडे संजय पळतोय, संजय सोबत बाहुल्या आहे. इकडे खुटारीकरांचा सोने, सोन्यासोबत लाडू पळतोय. हा टी टटेची लढत. कोण होतो बिंदोरचा मानकरी? लढत आहे, लढत
झाले.
अखेर लढत झाले.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. श्रवण गोवर्धन मात्रे खुटारीकरांचा सोन्या पाहिला, सोन्यासोबत लाडू ग्रुप भडवल यांचा लाडू पाहिला. बिंदोरचे गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. आणि श्री बालदिगंबर प्रसन्न सोनूशेठ भोपतराव कडाव यांचा.